आज मी रताळ्याचे कुरकुरीत काप आणि वांग्याचे कुरकुरीत काप, त्याच्यासोबत खाण्यासाठी टोमॅटोचं साँस असं खूप छान अशी डिश तयार करणार आहे. आणि ही डिश आहे ती पटकन तयार होते, टिफिनला किंवा इतर नाश्त्यालासुद्धा तुम्ही तयार करू शकता. आणि आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, आपण व्हेजच खातो आणि त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर डिशमध्ये काहीतरी असं रुचकर पदार्थ असेल तर जेवणालासुद्धा छान रंगत येते. मग हे जर वांग्याचे काप कुरकुरीत केलेत किंवा रताळ्याचे काप तर छान चविष्ट लागतं जेवण. आणि तुम्ही तुम्हाला जर बटाट्याचे काप पाहिजे असेल तरी तुम्ही करू शकता, ही मेथड सेम आहे आणि साहित्यसुद्धा असंच वापरायचं आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, Alibagchi Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कुरकुरीत असे वांग्याचे आणि रताळ्याचे काप तयार करणार आहे. Ingredients सेम आहेत आणि दोन प्रकारच्या भाज्या वापरणार आहे. हे काप खूप छान होतात आणि टोमॅटो सॉससुद्धा तयार करणार आहे. ह्या टोमॅटो सॉसबरोबर खूप चविष्ट लागतात. जरा वांगी पातळ कापली आणि रताळीसुद्धा पातळ कापली तर छान असे दिवसभर हे काप आहेत ते कुरकुरीत राहतात. तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा आता मार्गशीर्ष महिना चालूच आहे तर त्याच्यामध्ये आपण भाज्या त्याच त्याच खाऊन कंटाळलेल्या असेल तर जेवणामध्ये जेवणाची रंगत वाढवण्यासाठी हे रताळ्याचे किंवा वांग्याचे काप तुम्ही तयार करू शकता. आणि आता हिरवी वांगी यांचं सीझन चालू झालेला आहे आणि ही वांगी खूप छान लागतात चवीला, अशी खूप छान चविष्ट असे आज कुरकुर अशी वांग्याची आणि रताळ्याचे काप तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक रताळ घेतलेला आहे. रताळ हे एकदम मोठं घेतलेलं आहे आणि हे हिरवं वांगं घेतलेलं आहे. आता ह्या हिरव्या वांग्याचं सध्या थंडीमध्ये सीझन आहे आणि वांगंसुद्धा असं मोठं घेतलेलं आहे आणि वांगं घेताना कुठेही किडलेलं वगैरे नाही असं हे वांगं घेतलेलं आहे. आणि आता ह्याला जे साहित्य वापरणार आहे ते रताळ्याला आणि वांग्याला सेमच साहित्य वापरणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बटाटा ॲड केला तरी चालेल, त्यालासुद्धा हीच प्रोसेस आहे. तर आता इथे मी कोटिंगसाठी इथे थोडं कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. आणि ह्याला लावण्यासाठी मिरची पावडर आहे, हळद, गरममसाला आणि धणे पावडर आणि काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता रताळा आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. रताळ्यामध्ये माती वगैरे असते म्हणून चोळून चोळून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता रप पहिल्यांदा रताळ्याचे कुरकुरीत काप करणार आहे म्हणून रताळा आहे तो कापून घेणार आहे. तर रताळा आहे तो कापून घेतलेला आहे. रताळा कापताना पातळच कापून घ्यायचा आहे, जेवढा तुम्हाला पातळ कापता येईल तेवढं पातळ कापून घ्यायचं, मग काप छान कुरकुरीत होतात. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेणार आहे. आता जेवढे रताळ्याचे काप होते तेवढी हळद घालून घेतलेली आहे. आता मिरची पावडर घालून घेणार आहे अर्धा चमच, अर्धा चमचा धणे पावडर अर्धा चमचा गरममसाला, चिमूटभर काळी मिरी पावडर आणि आता चवीनुसार मीठ घेणार आहे. आणि थोडंसं अगदी अर्धा चमचा मी पाणी ओतून घेणार आहे याच्यामध्ये. हे मसाले आहेत ते कापला असे सगळे मिक्स करून घ्यायचे. पाणी थोडंसंच ओतायचं आहे, पुन्हा लागलं पाणी तर ओतलं तरी चालेल, पण सुरुवातीला पाणी थोडं ओतून घ्यायचं. असं थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं ओलसर केलेले आहेत सगळे मसाले आणि मसाले आहेत ते व्यवस्थित सगळ्या कापला लागलेले आहेत. आता हे काप आहे ते दहा मिनटं मी मॅरिनेशनसाठी असेच ठेवून देणार आहे. तेव्हापर्यंत वांग्याचे काप करून वांग्याला लावून घेणार आहे मसाले. तर इथे वांगंसुद्धा मी कापून घेतलेलं आहे. वांग्याचे सुद्धा असे काप केलेले आहेत, एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही, असे मीडियम साईजचे ठेवलेले आहेत. आणि वांगंसुद्धा मोठं होतं आणि कुठेही किडलेलं नाही वांगं. तर वांग्याचे सुद्धा असेच काप करून घेतलेले आहेत आणि वांग्याला पण सेम साहित्य लावायचं आहे, जसं रताळ लावलं तसं. जेवढे वांग्याचे काप आहेत त्या प्रमाणानुसार मी इथे हळद घेणार आहे. इथे थोडं हळद घेतलेली आहे, अर्धा चमच मिरची पावडर, अर्धा चमच धणे पावडर, पाव चमच गरममसाला आणि चिमूटभर काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि ह्यालासुद्धा मसाले सगळे व्यवस्थित लावून घेणार आहे वांग्याच्या कापला. वांग्यालासुद्धा सगळे मसाले लावून झालेले आहेत. तर वांगीसुद्धा दहा मिनटं ठेवून देणार आहे मॅरिनेशनसाठी आणि तोपर्यंत रताळ्याचे काप आहेत ते फ्राय करून घेणार आहे. आता इथे मी दोन चमच कॉर्नफ्लॉवर घेणार आहे, दोन चमच तांदळाचं पीठ, प्रमाण सगळं सारखंच घेणार आहे. दोन चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर दोन चमच रवा, हे तिन्ही पण ह्यांचं इन्ग्रेडियंट्सचं प्रमाण सेम घेतलेलं आहे. आता हे मिक्स करायचं आहे आणि त्या कापला कोटिंग करून घ्यायची आहे. तर हे मिक्स झालेलं आहे. पहिल्यांदा आता मी रताळ्याचे काप तयार करून घेणार आहे. तर इथे तवा घेतलेला आहे, तव्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जशी आपण मच्छी फ्राय करतो तशी. आता ही कोटिंग लावून घ्यायची आहे ह्या कापना आणि गॅसचा फ्लेम स्लो करणार आहे आणि स्लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. तर सगळे काप आहेत ते टाकून झालेले आहेत आणि गॅसचा फ्लेम स्लोच केलेला आहे. तर उलट करून घेणार आहे जे पहिले काप टाकून घेतलेले आहेत ते. आणि हे चवीला छान लागतात वांग्याचे किंवा रताळ्याचे किंवा बटाट्याचे सुद्धा काप असे छान कुरकुरीत होतात. भाकरी, चपाती किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि टिफिनला वगैरे द्यायचे असेल तर पटकन होणारी रेसिपी आहे आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही.
हे रताळ्याचे काप आहे ते दोन तीन वेळा उलटसुलट करून घ्यायचे, मग छान असे कुरकुरीत होतात आणि कुरकुरीत झाल्यानंतरच काढून घ्यायचे आहेत. आता हे आतल्या साईडचे आहेत, हे तयार झालेले आहेत, तर हे सगळे मी काढून घेणार आहे. नंतर मग पुन्हा थोडंसं तेल घेणार आहे आणि मग हे इकडले टाकून घेणार आहे. तर हे छान असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे आणि मुलांना वगैरे हे काप छान आवडतात, अगदी आवडीने खातात टिफिनला वगैरे दिलेत तर. अगदी चविष्ट असं रताळ्याचं कुरकुरीत काप तयार झालेला आहे. तर मी आता काढून घेते हे. तर रताळ्याचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत. आता वांग्याचे काप तयार करणार आहे. प्रोसेस सेम आहे, ह्यालासुद्धा ही अशीच कोटिंग लावून घ्यायची आहे. छान कुरकुरीत होतात त्याच्यामुळे. आणि इथे तेल घेतलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो फ्लेमवरच तयार करायचे. तर वांग्याचे कापसुद्धा सगळे टाकून झालेले आहेत. गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. तर अगोदर जे काप टाकलेले आहेत ते उलट करणार आहे आणि पटकन तयार होतात, एवढासा काही वेळ लागत नाही. आणि हे सुद्धा चवीला खूप छान लागतात. हे वांग्याचे काप आहेत ते उलट सुलट करून झालेले आहेत. दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायचे, छान असे कुरकुरीत तयार होतात आणि टिफिनला दिलेत मुलांना तर अगदी आवडीने खातात. माझी मुलगी टिफिनला आठवड्यातून दोन तीन वेळा घेऊन जाते, तिला खूप आवडतं ते वांग्याचे काप, खूप छान होतात. तिच्या मैत्रिणीसुद्धा आवडीने खातात, एवढे हे छान होतात चवीला. आणि आता दोन तीन वेळा उलट करून झाल्यानंतर तयार होतात, पण जे कुरकुरीत होईपर्यंत गॅसचा फ्लेम स्लो करून स्लो फ्लेमवरच तयार करून घेणार आहे. तर हे वांग्याचे काप आहे ते तयार झालेले आहेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि जेव्हा वांग्याचे काप तयार करतात तेव्हा हिरवं वांगच घ्यायचं आहे, त्याची चव अधिक लागते. पण जर हिरवं वांगं नसेल तर कोणतंही वांगं घेतलं तरी चालेल, पण थोडी हिरव्या वांग्यापेक्षा त्याची चव जरा कमी लागेल. आता हे वांग्याचे काप तयार झालेले आहेत. आता मी सगळे हे काढून घेते आणि ह्याच्यासोबत खाण्यासाठी एक टोमॅटोची चटणी तयार करून घेणार आहे. आता इथे मी टोमॅटोचं सॉस तयार करणार आहे. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो नेहमी सॉसला घ्याल तेव्हा त्याच्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर सॉस आहे तो ओला राहतो, म्हणून मी ते सगळ्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत, कुठेही ठेवलेली नाही. आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि इथे तीन चमच साखर घेतलेली आहे. अर्धा चमचा घरगुती मसाला घ्यायचा आहे. इथे घरगुती मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर वापरलेली नाही. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे, पाणी वगैरे घ्यायचं नाही. सॉस तयार झालेला आहे टोमॅटोचा, हा खूप छान चविष्ट लागतो. तुम्ही कसं करत असाल ते सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा. पण ह्या प्र पद्धतीने जर टोमॅटोचा सॉस केला तर खूप चविष्ट लागतो.
आता इथे वांग्याचे कुरकुरीत काप तयार झालेले आहेत आणि एका साईडला रताळ्याचे कुरकुरीत काप दिसायला दोन्ही सेमच दिसतात आणि चवीला खूप छान लागतात. आता मी डिश सर्व करून घेते. खूप चविष्ट अशी ही डिश तयार झालेली आहे. वांग्याचे एकदम कुरकुरीत काप, रताळ्याचे कुरकुरीत काप आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी टोमॅटोचं चविष्ट सॉस. ही आजची डिश तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यासाठी मला नवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि जर तुम्ही चॅनलला subscribe केलं नाही तर मी ज्या नवनवीन रेसिपी तयार करीन त्या तुम्हाला बघायला मिळणार नाही, म्हणून नक्की चॅनलला subscribe करा. धन्यवाद.